शहरातील नामवंत मेडिकव्हर हॉस्पिटल, पुणे यांनी आपल्या वैद्यकीय सेवांमध्ये आणखी एक मैलाचा दगड ठरवत अत्याधुनिक रोबोटिक शस्त्रक्रिया प्रणालीची सुरुवात केली आहे. या प्रणालीमुळे आता गुडघा बदलणे यांसारख्या शस्त्रक्रिया अधिक योग्य, वेगवान आणि रुग्णांसाठी सोयीस्कर होणार आहेत. या शुभारंभप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विलास लांडे, भोसरीचे आमदार महेश दादा लांडगे, नगरसेवक विलास मडेगिरी आणि हॉस्पिटलचे रीजनल हेड नीरज पाल हे उपस्थित होते. हॉस्पिटलचे रीजनल हेड नीरज पाल याप्रसंगी बोलताना म्हणाले की, मेडिकव्हरचे ध्येय नेहमीच रुग्णकेंद्रित आणि तांत्रिक दृष्टिकोन ठेवून उपचार देणे हेच राहिले आहे. रोबोटिक शस्त्रक्रिया प्रणाली ही केवळ तंत्रज्ञानाची जोड नाही, तर रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक नवे पर्व आहे. आमच्या पुणे युनिटमध्ये ही प्रणाली सुरू झाल्याचा आम्हाला अभिमान आहे. नवीन रोबोटिक प्रणालीद्वारे शस्त्रक्रिया अधिक योग्य आणि नियंत्रित पद्धतीने केली जाते. शस्त्रक्रियेआधी संपूर्ण नियोजन करता येते, जेणेकरून प्रत्यक्ष शस्त्रक्रिया अधिक सुरक्षित आणि यशस्वी होते. यामुळे रुग्णाला लवकर रिकव्हरी मिळते आणि शस्त्रक्रियेच्या दिवशीच रुग्ण चालू शकतो, ही या तंत्रज्ञानाची खासियत आहे.